हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? आज थोडंसं नवीन व्हिडिओ, मी जिथं आले तिथं व्हिडिओ बनवला आहे. टाटाच्या मॅरेथॉन होती संडेला, तर आम्ही मुंबईला आलेलो इथं. तर आदल्या दिवशी आम्ही रात्री तिथं येणार होतो आणि पोहोचलो पण. तर वेळ होता थोडासा, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं म्हटलं की फिरावं. तर आमचं हॉटेल नेमकं गेट ऑफ इंडियापाशी एकदम जवळ होतं. तर मग संध्याकाळी हे पहा, आम्ही इथं आलो आहे. हे आहे ताज हॉटेल. मी फर्स्ट टाईम एकदम जवळून ताज हॉटेल बघितले, याच्या अगोदर कधीच बघितलेलं नाही. हे पहा, माझ्या पाठीमागं दिसतंय ताज हॉटेल आणि इकडे आहे गेट ऑफ इंडिया. थोडं लेट झालं होतं आम्हाला जायला, 9:30 वाजले होते. तिथले लाईटिंग, याच्यावर लाईटिंग वगैरे होती, ती नंतर बंद केली होती. हे पहा, वहिनी, आम्ही जे ग्रुपने गेलो होतो त्यात भरपूर जण होते, पण आता वेगवेगळ्या ठिकाणी होते बरेच जण. आम्ही चौघंजण आलो होतो तिथं. हे पहा, फोटो सेशन चालू आहे महाजन सरांचं, हे महाजन वहिनी. आणि पाठीमागं गेट ऑफ इंडिया, तिथं खूप छान फोटो काढले, खूप छान वाटतं, वातावरण खूप मस्त आहे. हे पहा, हे हॉटेल एवढं मोठं हॉटेल आहे, पहिल्याच वेळेस बघितलं एवढं बिल्डिंग, एवढ्या उंच उंच बिल्डिंग. हे पाहू शकता तुम्ही. तिथनं आता खाली चाललो आहेत आम्ही. बघा, एवढं मोठं हॉटेल. जाण्याची इच्छा होती, पण तेवढं मनी पॉकेट पाहिजे तिथं जाण्यासाठी. आम्ही खूप वेळ फिरलो तिथं, मस्त छान वाटत होतं समुद्रकिनारी. साईडला पहा किती छान पाणी दिसत होतं, होड्या वगैरे लावलेल्या आहेत साईडला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.